आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
चहा विक्रेत्याने दिली आगीची माहिती, झाले होत्याचे नव्हते. पुष्पकच्या प्रवाशाची आखोदेखी. बंगळूर एक्सप्रेस गेल्यानंतरचे भयावह चित्र थरकाप उडविणारे. बुधवारची दुपारची वेळ आणि धावत्या रेल्वे गाडीत एका चहा विक्रेत्याने दिलेली आग लागल्याची माहितीमुळे मुंबईकडे येणाऱ्या पुष्पक एक्सप्रेसमध्ये आग लागल्याची अफवा पसरल्यानंतर झालेला गोंधळ. पुष्पकचा वेग कमी होत असताना जीवाच्या भीतीने प्रवाशांनी रुळावर घेतलेल्या उड्या आणि बंगळूर एक्स एक्सप्रेसखाली सापडून मृत्यूचे तांडव. हाडामासांचा व रक्तांचा रुळावर पडलेला सडा, छिन्न विछिन्न अवस्थेत झालेले मृतदेह, आरडाओरड, किंचाळा अशा दृश्य याची देही याची डोळा बघत सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास मनमाड रेल्वे स्थानकावर आलेल्या पुष्पक रेल्वेतून प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी थरकाप उडविणारा घटनाक्रम सांगितला ते पहा. दरम्यान आग लागल्याची अफवा, त्यामुळे उडालेला गोंधळ व चेन पुलिंग केल्याने चालकाने लावलेल्या इमर्जन्सी ब्रेकमुळे रेल्वेचे चाके व रुळात घर्षण होऊन झालेला स्पार्किंग असे सर्व स्थितीने गोंधळ निर्माण झाला होता, असे मनमाड रेल्वे स्थानकावर असलेल्या पुष्पकमधील प्रवाशांनी सांगत असताना त्यांचा अंगाचा थरकाप होत होता.
बोले ट्रेन में आग लग रहा है, आग लग रहा है, तो आग नहीं लग रहा था। वैसे आदमी से बोले इसमें आग लग रहा है, तो उसमें ट्रेन रोके, सब उतरे, भागना शुरू हो गए। तो उस साइड में भागे लड़के लोग, उस साइड में भागे तो वहाँ से ट्रेन आ गया था, तो हाथ पैर सब कट गया उन लोग का।
कितना लोग जख्मी होगा?
चालीस चालीस या पैंतालीस लड़के का।
और कोई मृत भी हुआ है ना?
हाँ।
कोई कुछ लोग मैं मृत मृत।
हाँ, काट दिए, इधर से कट गया ट्रेन से।
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.